काम करतोय आणि ज्या पद्धतीचा विकास आपल्या भागाचा व्हायला पाहिजे होता, अनंत अडचणी ज्या भागाच्या विकासाच्या होत्या आणि या सगळ्या अडचणी सोडवायचा असेल तर आपल्याला आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, आदरणीय चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये सरकार देणाऱ्या भारतीय जनता पक्षासोबत जायला लागेल, अशा पद्धतीचा विचार या सगळ्या आमच्या सहकाऱ्यांनी केला आणि त्यांनी सगळ्यांनी भारतीय जनता पक्षासोबत येण्याचा निर्णय घेतला. मी आपल्या सगळ्यांचं भारतीय जनता पक्षामध्ये मनापासून स्वागत करतो आणि आपल्याला एवढाच विश्वास देतो, ज्या विश्वासानं आपण भारतीय जनता पक्षासोबत आलेला आहात त्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही. भारतीय जनता पक्ष ताकदीनं ताकदीनं आपल्या पाठीशी उभा राहील. आपण सगळ्या नव्या जुन्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन भारतीय जनता पक्ष ताकदीनं या जिल्ह्यामध्ये उभा करण्याचं काम आपण सगळे मिळून करूया आणि एक संकल्प करूया, येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये महायुतीची सत्ता येईलच, परंतु भारतीय जनता पक्षाची सत्ता 100 जिल्हा परिषदेमध्ये, नगरपालिकेमध्ये आणि येणाऱ्या महापालिकेमध्ये आली पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका घेऊन आपण सगळेजण काम करूया. खास करून आजच्या प्रवेशाच्या निमित्तानं चव्हाण साहेबांच्या सोबत या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सगळे सहकारी सन्माननीय सचिनजी कल्याण शेट्टी यांचंही या सगळ्या प्रक्रियेमध्ये खूप मोठं योगदान आहे. भारतीय जनता पक्ष वाढला पाहिजे आणि सोलापूर जिल्हा पक्ष भारतीय जनता पक्षमय झाला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका घेऊन जाणारे आमचे सचिनजी, त्यांचंही मनापासून स्वागत करतो. आपल्या सगळ्यांचं स्वागत करत असताना माझ्या भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी विश्वास देतो की या सगळ्यांना सोबत घेत असताना भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा सन्मान ठेवण्याची जबाबदारी भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व घेईल, अशा पद्धतीचा शब्द आपल्या सगळ्यांना देतो. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देऊन पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करतो.
तर भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवी भाऊंना विनंती करतो की श्री नंदकुमार नानासाहेबजी मोरे, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करावं. श्री बाळासाहेब सावंत, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट मान, श्री बाळासाहेबजी माने, माजी सभापती पंचायत समिती खटाव, श्री बळवंतरावजी माने, मोहनरावजी बुधे, माजी सदस्य पंचायत समिती खटाव, सुनील गोडसे, माजी नगराध्यक्ष वडूज नगर.
बाळासाहेबजी माने यांचं स्वागत आहे. मोहनरावजी बुधे, सुनीलजी गोडसे, माजी नगराध्यक्ष वडूज नगरपंचायत, श्री मनोज कुंभार, माजी उपनगराध्यक्ष वडूज नगरपंचायत, श्री महेशजी जाधव, नगरसेवक दहिवाडी नगरपंचायत, श्री दत्तात्रय अवघडे, दत्तात्रय महेश जाधव, महेश जाधव यापुढे, श्री दत्तात्रय अवघडे, दत्तात्रय अवघडे पुढे या. राजेंद्र साळुंके, माजी उपनगराध्यक्ष दहिवडी, सौ वर्षाराणी सावंत. राजेंद्र साळुंके आलेत का? पुढे या. वर्षाराणी सावंत, हिराचंद पवार उपसभापती, मोनिका गुडगे, सौ वैशाली सावंत, साईनाथ जाधव, साईनाथ जाधव पुढे या. हनुमंतराव भोसले माजी सरपंच, संजय जाधव माजी चेअरमन, शंकरराव मोरे चेअरमन दातेवाडी विकास सेवा सहकारी सोसायटी, नंदकुमार फरतडे सरपंच, धनाजी फरतडे चेअरमन पळसगाव विकास सेवा सहकारी सोसायटी, श्री शंकरराव पवार ज्येष्ठ नेते खटाव, श्री विक्रमजी पवार, श्री शरदजी निकम, पोपटरावजी शिंदे, श्री पिंटूशेठ डोईफोडे, शिवाजी शिंदे, भास्कर सेठ चव्हाण, सुनील मोरे, काकासाहेब मोरे, भास्कर सेठ चव्हाण, आप्पासाहेब लिगाडे, सुनीलजी खाडे, श्री भास्कर खाडे, प्रकाशजी पाटोळे माजी उपसभापती मार्केट कमिटी खटाव, सोमनाथजी साठे, सदाशिव देशमुख, विजय इंगळे, विष्णुपंत निकम यांचं नाव घेतो, त्यांचा प्रवेश झाला असं जाहीर होईल. विष्णुपंत निकम माजी सरपंच, श्री मच्छिंद्र पानसकर, श्री बापूसाहेब घाडगे, विजयजी पवार, दत्ता कदम, नवीनजी बुधे, अश्विनजी सुर्वे, सुनील हिंदूराव गोडसे, मनोज रामचंद्र कुमार, विजय सुरेश पवार, उमेशजी मदने, प्रशांतजी घाडगे, दीपकजी चव्हाण, किसनजी तुपे, चंद्रकांत निकम, आनंदराव देशमुख, बाळासाहेब पवार, आकाश थोरात, शंकर पवार, नामदेव पवार या सर्वांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालाय. सुनील मोरे, काकासाहेब मोरे ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी पुढे निघायचंय.
सुनीलजी मोरे यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. सरपंच आहेत, आता भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केलाय. एक ग्रुप फोटोसाठी सगळ्यांनी उभं राहायचंय. राजेंद्र मोरे, काकासाहेब मोरे, राजेंद्र मोरे. ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी पुढे या फोटोसाठी, पुढे या फोटोसाठी, पुढे या, या पुढे. ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी पुढे या. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. एक ग्रुप फोटो होईल. सर्व माण खटाव तालुक्यातील कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत आहे. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाणजी, ग्रामविकास मंत्री जयकुमारजी गोरे यांच्या उपस्थितीमध्ये हे सर्व पक्षप्रवेश संपले. ते ग्रुप फोटो काढण्यासाठी या सगळ्या कार्यकर्त्यांनी, सगळ्यांनी ग्रुप फोटोसाठी उभं राहा. बोलो भारत माता की. एक ग्रुप फोटोसाठी उभं राहा सगळ्यांनी. धन्यवाद. माण खटाव तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार. यानंतर छत्रपती संभाजीनगर येथील प्रवेश होणार आहे. माण खटाव तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालाय. सर्व माण खटाव तालुक्यातील कार्यकर्त्यांचं राजेंद्र मोरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती, पोपटरावजी शिंदे सरपंच आहेत, त्यांचंही स्वागत. ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी पाठीमागे जावा, मागे फोटो सेशन सुरू आहे. सर्व माण खटाव तालुक्यातील कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.